आठवतो का तो शाळेचा शेवटचा दिवस, जेव्हा शेवटचा त्या 10वीच्या वर्गात विद्यार्थी बनून गेलो होतो. प्रत्येक शिक्षक आम्हाला शेवटचं शिकवत होते, पण का जणू तेव्हा त्यांचं शिकवणं थांबूच नाही असं वाटत होतं. त्यावेळी आम्हाला या वर्गात केलेली सर्व मजामस्ती आठवत होती. या शाळेत जगलेले एक एक क्षण आमच्या डोळ्यांसमोर येत होते. त्यावेळी कळून चुकलं होतं की हे शाळेचे दिवस आपल्याला खूप आठवतील. शिक्षकांनी दिलेला मार असो किंवा त्याने दिलेली शिकवण, तेही आठवणींच्या पेटाऱ्यामध्ये एक भेट म्हणून राहील असं वाटलं नव्हतं. वॉशरूमला सगळी मुले एकत्रच जात असत आणि तिथूनच पिरियड चुकवण्याची प्लॅनिंग करत असत. आपला बेंच मित्राच्या बॅगने पुसून स्वच्छ करण्यात एक वेगळीच मजा यायची. पिरियड चालू असताना एकमेकांची खानाखुणा करून बोलायचो आणि कधीकधी तर वहीचा लास्ट पेज व्हॉट्सअपचे काम करायचा. शाळेच्या बेंचवर केलेली खूण असो किंवा एखाद्या झाडावरती कोरलेले अक्षर, ते सगळं आठवतं. आजही कोणी विचारलं ना की शाळा आठवते का, तर मी नाही बोलतो, कारण शाळा आठवत नाही तर शाळेत भेटलेली माणसं आठवतात. आज शाळेचा शेवटचा दिवस आहे म्हणून मित्रांसोबत मारलेल्या गप्पा आणि शिक्षकांची घेतलेली भेट खूप आठवतील. मित्रांनो, तुमचा शाळेचा शेवटचा दिवस कसा गेला तो आम्हाला कॉमेंट बॉक्समधून नक्की कळवा. आणि हां, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.